कोल्हापूरच्या मातीतलं रांगड्या भाषेचं कोल्हापूरकरांचं हक्काचं चॅनल Kolhapur Breakingला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.
नमस्कार सुरेशजी, तुमचं खूप खूप अभिनंदन.
हा सर, नमस्कार.
स्वप्नीलनी देशाचंही नाव मोठं केलं आणि महाराष्ट्राचंही नाव खूप मोठं केलं.
Thank you sir, thank you. हो साहेब, नमस्कार. मी तुमच्याशी बोलताना मला फार आनंद होतोय, कारण तुम्ही अगदी अगदी आठवणीनं फोन करून आमचं स्वागत केलंय, आमचं अभिनंदन कौतुक केलंय मुलग्याचं.
नाही नाही, सगळ्यात महत्त्वाचं बघा, पहिलं पदक महाराष्ट्राला 1952मध्ये खाशाबा जाधव साहेबांनी मिळवून दिलं.
आनंद वाटला. हो सर.
देशालाही ते पहिलं पदक होतं, पण त्यानंतर इंडिव्हिज्युअल पदक महाराष्ट्राला मिळत नव्हतं. ते पदक आता इतक्या वर्षानंतर स्वप्नीलनी आपल्याला मिळवून दिलं.
हो सर.
त्यामुळे आपल्या सगळ्यांकरता फार अभिमानाची आणि स्वाभिमानाची गोष्ट आहे.
बरोबर साहेब.
येस, आम्ही आता वाट पाहतोय स्वप्नील आल्यानंतर त्याचा मोठा सत्कार करायचा आहे आम्हाला आणि तुम्हालाही बोलवायचं आहे.
हो, thank you sir.
हां,
बरोबर आहे, अगदी नक्की आम्ही येऊ.
येस, सगळ्यांना घरच्यांना देखील खूप शुभेच्छा सांगा.
नक्की येतो. मलाही आनंद आहे. हो साहेब.